नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आजची रेसिपी आहे डाळ तडका. बघा, आज मी करणार आहे डाळ तडका. रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग त्यासाठी लागणारं मी साहित्य दाखवते. एक वाटी डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ. मग ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. हे पाणी ओतलेलं आता काढून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे पाणी काढून घ्यायचं आणि यात दुसरी एक ग्लास पाणी ओतून एक 10 मिनटं भिजत ठेवायची. 10 मिनटानंतर भिजले, छान भिजले बघा डाळ. 10 मिनटं झालेले आहेत. आता मी कुकरला लावणार आहे. अजून एकदा धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये शिजायला ठेवायची. डाळ घेतलेले, एक ग्लास पाणी ओतले, 1 ते 1.5 ग्लास. ह्यात आता मी 2 ते 3 मिरच्या चिरून टाकलेत, एक अर्धा चमचा हळद टाकली आणि 1 चमचा तेल ओतणार आहे. बघा, आता आपण झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यात चांगली शिजते डाळ. बघू शकता अशी शिजलेली आहे डाळ. जास्त पण शिजवायची नाही, जास्त पण कच्ची ठेवायची नाही. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा मी ते 2 चमचे तेल घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे तेल. थोडंसं गरम झालं की त्यात 1 चमचा मोहरी आणि एक अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. मोहरी चांगली अशी तडतडून द्यायची. मोहरी चांगली अशी भाजलेली आहे. आता यात आपण कढीपत्ता, कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक बारीक 2 कांदे चिरून घेतलेत. हे भाजून घ्यायचं चांगलं. आणि आता मी टोमॅटो टाकणार आहे. एक टोमॅटो घेतला आहे पिकलेला चांगला बारीक चिरून. टोमॅटो पण हे सर्व आता भाजून घ्यायचं चांगलं. बघा, अशा प्रकारे भाजून घेतलं आहे. आता मी आलं पेस्ट टाकले थोडंसं, आलं आणि लसणाची पेस्ट 1 चमचा बारीक. आता आपण यात मसाला ॲड करणार आहोत. मग लाल तिखट घेतलं आहे मी, गरम मसाला, थोडासा जिरा पावडर, धनेची पावडर, हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
चांगलं भाजून घ्यायचं. ह्यात आता आपण शिजवलेली डाळ ओतणार आहोत. हे पण सर्व मिक्स करून द्यायचं. आणि आपल्याला पाहिजे ते चवीपुरतं मीठ टाकायचं. मग छान असा तडका झालेला आहे. उकळी आलेले आहे, चांगली डाळ शिजली, मस्त असा वास सुटलेला आहे. आता आपण ह्याला तडका द्यायचा. कोथिंबीर टाकले वरून थोडीशी चिरून. मग तडक्यासाठी मी ते 1-1.5 चमचा तेल घेते. तेल थोडंसं गरम झालं की त्यात मोहरी 1 चमचा टाकली आणि एक मिरची टाकली, लाल मिरची अर्धी मोडून, आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं, लाल चिली पावडर. हे मस्त असं हलवून घ्यायचं, असा वरून तडका द्यायचा. बघा छान झालेला आहे डाळ तडका. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो, नवीन असं काहीतरी. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करा. धन्यवाद.